शिवपुराण-विद्येश्वर संहिता अध्याय दुसरा. शिवपुराणाचा परिचय आणि महिमा. सूतजी म्हणतात, हे ऋषी आणि संतांनो, तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला आहे. हा प्रश्न तिन्ही लोकांसाठी फायदेशीर आहे. तुमच्या प्रेमळ विनंतीवरून गुरुदेव व्यासांचे स्मरण करून मी शिवपुराणातील अमृतकथा सांगतो, जी सर्व पापांपासून मुक्ती देते. हे वेदांताचे सार आहे. येथेच ते जगाला मोक्ष देते आणि दुष्कर्म करणाऱ्यांचा नाश करते. हे भगवान शिव यांच्या महान कीर्तीचे वर्णन करते. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष इत्यादी जीवनाचे ध्येय सांगणारे पुराण त्याच्या प्रभावाच्या दृष्टीने वाढत आणि विस्तारत आहे. शिवपुराणाचा अभ्यास केल्याने कलियुगातील पापांमध्ये अडकलेल्या सर्व प्राण्यांना मोक्ष मिळेल. त्याच्या उदयाबरोबर कलियुगाचे परिणाम शांत होतील आणि शिवपुराण वेदांच्या समतुल्य मानले जाईल. भगवान शिव हे असे उपदेश करणारे पहिले नव्हते. या पुराणात 12 विभाग किंवा विभाग आहेत, ते म्हणजे 12 संहिता, 1 विदेश्वर संहिता, 2 रुद्र, 3 विनायक संहिता, 4 उमा संहिता, 5 सहस्त्र कोटी रुद्र संहिता, 6 एकादशा रुद्र संहिता, 7 कैलाश संहिता, 8 शत्र रुद्र संहिता, 9 कोटी रुद्र संहिता, 10 मात संहिता, 11 विव्य संहिता आणि 12 धर्मसंहिता. विदेश्वर संहितेत 10,000 श्लोक आहेत. रुद्र, विनायक, उमा आणि मात संहितेत प्रत्येकी 8,000 श्लोक आहेत. एकादशा रुद्र संहितेत 13,000 श्लोक, कैलास संहितेत 6,000 श्लोक, शत्ररुद्र संहितेत 3,000 श्लोक, कोटीरुद्र संहितेत 9,000 श्लोक, सहस्त्र कोटीरुद्र संहितेत 11,000 श्लोक, वायव्य संहितेत 4,000 श्लोक आणि धर्म संहितेत 12,000 श्लोक आहेत. मूळ शिवपुराणात 1 लाख श्लोक आहेत, पण व्यासांनी ते 24,000 श्लोकांमध्ये सारांशित केले आहे. शिवपुराण हे पुराणांच्या अनुक्रमांकात चौथे स्थानावर आहे, ज्यामध्ये 7 संहिता आहेत. प्राचीन काळी भगवान शिव यांनी 100 कोटी लोकांसाठी पुराणांची रचना केली होती. सृष्टीच्या सुरुवातीला निर्माण झालेले हे पुराणिक साहित्य खूप व्यापक होते. द्वापर युगात दपायन सारख्या महर्षींनी पुराणाचे 18 भाग केले आणि त्याचे 4 लाख श्लोकांमध्ये सारांश केले. त्यानंतर व्यासजींनी ते 24,000 श्लोकांमध्ये मांडले. हे वेदासारखे पुराण विदेश्वर रुद्र संहिता, शत्ररुद्र संहिता, कोटी रुद्र संहिता, उमा संहिता, कैलाश संहिता आणि वायव्य संहिता या 7 भागांमध्ये विभागले गेले आहे. 7 श्लोक असलेले हे शिवपुराण वेदांइतकेच प्रामाणिक आहे आणि सर्वोत्तम मोक्ष प्रदान करते. हे शुद्ध शिवपुराण भगवान शिव यांनी रचले आहे आणि ते थोडक्यात संकलित करण्याचे श्रेय श्री व्यासजींना जाते. शिवपुराण हे सर्व प्राण्यांचे कल्याण करणारे आणि सर्व पापांचा नाश करणारे आहे. ते सत्पुरुषांचे कल्याण करणारे आहे. ते तुलनात्मक नाही आणि ते वेदांनी प्रतिपादित केलेले अद्वैतवादी ज्ञान आणि प्रामाणिक धर्म सादर करते. शिवपुराण हे सर्वोत्तम मंत्रांचा संग्रह आहे आणि ते प्रत्येकासाठी शिवधाम प्राप्त करण्याचे साधन आहे. सर्व पुराणांपैकी सर्वोत्तम असलेले शिवपुराण हे मत्सराचे मुक्त प्रवाह असलेल्या विद्वानांसाठी अवश्य जाणून घेण्यासारखे आहे. यामध्ये परमात्म्याची स्तुती करण्यात आली आहे. जो व्यक्ती या अमृतरूपी शिवपुराणाचे वाचन करतो आणि ऐकतो, तो भगवान शिवाचा प्रिय बनतो आणि परम मोक्ष प्राप्त करतो. विदेश्वर संहितेचा दुसरा अध्याय पूर्ण झाला आहे.